वेशीवरल्या पाचोळ्यातून, वेशीवरल्या पाचोळ्यातून मशाल पेटवली. वा भीमा, लेकरांसाठी तू हयात घालवली.
वा. वा, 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 वा.
गावाने वेशीला केलेले वंदन होता तू. गावाने वेशीला केलेले वंदन होता तू. अजूनही दरवळ आहे कुठले चंदन होता तू. येणाऱ्या सगळ्याच पिढ्यांची, येणाऱ्या सगळ्याच पिढ्यांची स्वप्ने वाचवली.
वा भीमा.
वा भीमा, लेकरांसाठी तू हयात घालवली. वर्गाच्या बाहेर बसला तरीही शिकलासी. वर्गाच्या बाहेर बसला तरीही शिकलासी.
बाहेर.
फळ्यावरून अक्षरे उतरली, आली तुझिया चरणासी. त्याच अक्षरांवर देशाची, त्याच अक्षरांवर देशाची घटना अवतरली.
वा, वा, वा.
वा भीमा, लेकरांसाठी तू हयात घालवली. मनुस्मृतीचा जाळून कचरा हिरवळ केली तू.
मनुस्मृतींचा.
मनुस्मृतीचा जाळून कचरा हिरवळ केली तू.
कचरा.
महाडचे ते अशुद्ध पाणी निर्मळ केले तू.
वा, वा.
चवदार नव्हतं ते, चवदार तळ्याचं पाणी चवदार नव्हतं ते, अशुद्ध होतं, बाटलेलं होतं ते.
तळे. बाबासाहेबांनी
बाबासाहेबाचा स्पर्श झाला आणि ते पाणी शुद्ध झालं.
वा.
मनुस्मृतीचा जाळून कचरा हिरवळ केली तू. महाडचे ते अशुद्ध पाणी निर्मळ केले तू. परंपरेच्या चिखला मधली, जातीयतेच्या चिखला मधली नौका चालवली.
वा, वा, वा.
वा भीमा, लेकरांसाठी तू हयात घालवली. जिथे जिथे तू शिकला ते सगळे मान तुला देती.
तुझ्यामुळे ही जगास कळली बुद्धाची धरती.
वा.
भारतरत्न या बहुमानाची, भारतरत्न या बहुमानाची उंची वाढवली.
वा, वा.
वा भीमा, लेकरांसाठी तू हयात घालवली.
वा.
मुले स्वतःची गेली अमुचा बाप तू होताना. शेवट. मुले स्वतःची गेली अमुचा बाप तू होताना, जळत राहिला किती र बाबा सूर्य आम्हाला देताना.
वा.
अरे जाताना तू तुझी लेकरे, जाताना तू तुझी लेकरे बुद्धाला सोपवली.
वा, वा.
वा भीमा, लेकरांसाठी तू हयात घालवली, हयात घालवली.
वा, वा, वा.
र बाबा स्वप्ने वाचवली.
वा, वा, अनंत भाऊ.
धन्यवाद, धन्यवाद.
खूप जोरदार.
असा विषय आहे बा सगळा.